बसस्थानक परिसरातील अनोळखी इसमाचा खून प्रकरणातील मयताची ओळख पटवून आरोपी केला जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक दहा जून रोजी मयात अनोळखी पुरुषास अज्ञात आरोपीने गळा आवळून तसेच त्याच्या डोक्याच्या पाठीमागील बाजूस काहीतरी वस्तूने मारून त्यास जखमी करून जीवानिशी ठार केले म्हणून सरकारतर्फे फिर्यादी नामे संतोष गंगाराम जाधव, वय वर्ष बेचाळीस, व्यवसाय नोकरी यांच्या फिर्यादीवरून दिनांक दहा जून रोजी सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, जालना स्थानिक गुन्हे शाखा यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी पथक तयार केल्याने मारेकऱ्यांचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अज्ञात आरोपीची ओळख पटली असता त्याचे नाव आबासाहेब विठ्ठलराव घोडके, वय वर्ष अठ्ठावन्न असे असल्याने त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की आरोपिताकडे मयतीकडील मोबाईल व पैसे चोरण्याचा प्रयत्न केला तेव्हा मयतने प्रतिकार केल्याने आरोपीने त्याचा गळा आवळून खून केला. मयतची तांत्रिक साधनाच्या मदतीने ओळख पटली असता मयतचे नाव रामेश्वर दत्तराव पवार असे आहे. सदरील कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, आयुष निपाणी, अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, गुणाजी शिंदे, योगेश उबाळी, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवारे, संभाजी तनपुरे, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक आदींनी केलेली आहे.
होता तर लगेच ते मर्डर असू शकते त्याप्रमाणे तपास सुरू करण्यात आलेला होता आणि पोस्टमॉर्टममध्ये पण मर्डर हा निष्पन्न झालेला झाल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारतर्फे एफ आय आर दाखल करण्यात आली. पण याच्यामध्ये अडचण अशी येत होती की तो माणूस कोण आहे त्याची ओळख पण कुठलाच क्लू नव्हता, कुठले त्याच्या बॉडीवर कागदपत्र किंवा मोबाईल कुठलाच नव्हता. पण त्याच्यामध्ये मागचे दोन दिवसामध्येच एन सी बी आणि सदर बाजारची टीम त्याच्यामध्ये काम करत होती आणि आमच्या ग्राउंडवर तर सुरूच होता, सी सी टी व्ही बघतच होते. तसेच काही आमचे टेक्निकल पद्धतीने शोध घेतल्यानंतर तो व्यक्ती नांदेडचा रामेश्वर दत्ताराम पवार, अठ्ठावीस वर्ष वयाचा माणूस नांदेडचा आहे असा निष्पन्न झाला. आणि नंतर सगळा परिसरामध्ये शोध घेतल्यानंतर त्यासोबत त्या दिवशी रात्री एक इकडचा अंबासाहेब विठ्ठलराव घोडके, जो अंदाजा पचा अठ्ठावन्न वर्ष वय आहे, एम I D सीमध्ये नोकरी करतो, तो सोबत दिसण्याचा निष्पन्न झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्यांनी कबुली दिलेली आहे आणि सदर आरोपीला अटक केलेला आहे. तर एक एकदम ज्याच्यामध्ये कुठलाच क्लू नसताना दोन दिवसामध्ये ही चांगला डिटेक्शन आमचे लोकल क्राईम ब्रांच आणि सदर बाजारची टीमनी केला आहे, त्याच्याबद्दल त्याचा खूप खूप कौतुक आहे.
सर, नांदेडचा माणूस तो जालन्यात.